नमस्कार, मी hemantchaudhari आज आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपला व्यवसाय आपल्याला रजिस्टर करायचा असेल तर तो आपण कशा पद्धतीने रजिस्टर करू शकतो याविषयी स्टेप बाय स्टेप माहिती. तर सगळ्यात महत्त्वाचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला हे समजून घेऊयात की कोणकोणत्या कंपनीज असतात, कशा पद्धतीने आपला आपण बिझनेस रजिस्टर करू शकतो. पण इवन जर तुम्ही सुरुवात करतायत, तुमचा बिझनेस एकदम छोटा आहे, तुम्ही कमीत कमी पैशांमध्ये तो बिझनेस चालू केलेला असेल तर त्या बिझनेसला तुम्ही कमी पैशांमध्ये आणि व्यवस्थितरित्या कशा पद्धतीने रजिस्टर करू शकतात हे मी तुम्हाला शेवटी, हा व्हिडिओ चालू आहे याच्या शेवटी मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. त्यासोबतच जर तुम्ही कमीत कमी पैशांमध्ये आणि सुरुवातीचा जो छोटा बिझनेस आहे तो रजिस्टर केला तर त्यातनं तुम्ही एक वर्षानंतर तुम्हाला त्यातनं लोन कसं मिळवता येईल हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शेवटी समजणार आहोत. पण त्या अगोदर मेन हे समजणं गरजेचं आहे की ज्यावेळेस आपण आपला बिझनेस रजिस्टर करतो त्यावेळेस कोणकोणत्या टाईपच्या बिझनेसमध्ये आपण कोणकोणत्या ज्या प्रोसेस आहेत ज्या गव्हर्नमेंटने ऑलरेडी आपल्याला सांगितलेलं आहे की ह्या ह्या पद्धतीने आपण आपला बिझनेस रजिस्टर करतो, त्या अगोदर समजून घेऊयात. तर सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओला. तर सगळ्यात महत्त्वाचं, जर आपल्याला आपला बिझनेस रजिस्ट्रेशन करायचा असेल तर MSME म्हणजे काय, micro small and medium enterprises, याला आपण MSME असं म्हणतो. तर ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारने एक स्कीम, म्हणजे ऑलरेडी इंडियन सरकारनेच केली आहे, पण महाराष्ट्र सरकारमध्ये हे जे काही एक पोर्टल आहे MSMEचं, त्यावर तुम्ही जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन करू शकतात. सिम्पल, आपला बिझनेस कोणत्या पद्धतीचा आहे हे अगोदर आपल्याला समजणं गरजेचं आहे. तर सगळ्यात अगोदर काय येतं की बिझनेसचं स्ट्रक्चर. ओके, बिझनेसचं स्ट्रक्चर काय, तर स्ट्रक्चर म्हणजे काय की आपण जो काही बिझनेस करतोय त्यामध्ये आपण सोल प्रॉपरायटरी करतोय का. सोल प्रॉपरायटरी म्हणजे काय, तर आपण एकटा व्यक्ती आपण बिझनेस करतोय का, ज्यामध्ये तुम्ही स्वतःचं एखादं कन्सल्टेशन फर्म चालू करू शकतात किंवा एखादं शॉप टाकू शकतात, ज्यात तुम्ही बघतात भरपूर शॉप, म्हणजे किराणाचं दुकान झालं किंवा कोणतंही दुकान असेल छोटं मोठं, तर त्याला तुम्ही सोल प्रॉपरायटरशिप असं म्हणू शकता. सोल प्रॉपरायटरशिप म्हणजे जो की एकटा माणूस चालवतो असा बिझनेस, त्याला आपण सोल प्रॉपरायटरशिप असं म्हणू शकतो. त्यानंतर समजा तुम्हाला एखाद्या व्यक्तीसोबत पार्टनरशिप बिझनेस स्टार्ट करायचा असेल. आता ज्यावेळेस तुम्ही एखादा बिझनेस करताय, एखादी बिल्डिंग उभी करताय, बरोबर, तर त्या पुढच्या व्यक्ती, आता तुम्ही एक असं समजूयात की तुम्ही दोन भाऊ आहेत आणि ज्यावेळेस तुम्ही ती बिझनेस उभं करणार आहेत तर त्यावेळेस तुम्ही काय करता, पार्टनरशिप करू शकतात. आता ही पार्टनरशिप फर्म ज्यावेळेस आपण तयार करतो ना, याचा फायदा काय असतो की एक लीगल प्रोसेस आपल्याकडे सगळी असते, लीगल सगळे डॉक्युमेंट्स असतात. त्यानंतर आपण ते एका लीगल फॉर्मॅटवर सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात, म्हणजे उद्या उठून काहीही प्रॉब्लेम होणार नाही. कारण आपण ती बिल्डिंग बनवली, ती विकली, त्याच्यातनं समजा 1 करोड रुपये आले तर 50-50% तुम्ही एकमेकांना वाटून घेऊ शकतात. जर त्यामध्ये असं असेल की समजा तुम्ही बिल्डर आहात आणि तुमचा एखाद्या व्यक्तीसोबत तुम्हाला बिझनेस म्हणजे त्याची जमीन येते आणि त्या जमिनीवर तुम्हाला बिल्डिंग बांधायची, मग तुम्ही काय करणार, त्या व्यक्तीला सांगणार की चल मी तुला बिल्डिंग बांधून देतो, या ठिकाणी तुझ्या जमिनीवर मी बिल्डिंग बांधून देतो, मग आपण असं ठरवूयात की तुला 30%, हा तुला 40% घे आणि मला 7% देऊन टाक. मग त्यावेळेस जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी पार्टनरशिपमध्ये करतात त्यावेळेस तुमच्याकडे लीगल फॉर्मॅटमध्ये लिहिलेलं असणं गरजेचं आहे. आणि त्या लिहिलेल्या फॉर्मॅटला आपण काय करू शकतो, एक पार्टनरशिप फर्ममध्ये ते रजिस्ट्रेशन करून तो बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात. ज्यावेळेस तुमची बिल्डिंग कंप्लीट झाली, तुम्ही सगळे ते फ्लॅट्स वगैरे विकून तुमचे पैसे डिवायडेशन करून घेतल्यानंतर तुम्ही काय करू शकतात की तुम्ही ती पार्टनरशिप फर्म असेल ती डिस्ट्रॉय करू शकतात, म्हणजे ती बंद करू शकतात, ते इझी करता येतं. त्यानंतर पुढे येतं प्रायव्हेट लिमिटेड कंपनी. आता काय होतं, बऱ्याचशा वेळेस लोकांचा जर मोठा बिझनेस असेल, त्यांना जर फंडिंग पाहिजे असेल, विविध लोकांकडनं पैसा पाहिजे असेल, तर मग ते लोक काय करतात, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी स्टार्ट करतात. आता हे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी कसं असतं, यामध्ये खूप सारे डॉक्युमेंटेशन असतात, खूप साऱ्या प्रोसेस असतात. त्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित पद्धतीने केलं तर तुमचा बिझनेस व्यवस्थित वाढत जातो. सुरुवातीला तुम्ही बिझनेसमध्ये प्रायव्हेट लिमिटेड करायची गरज नाही आहे, तुम्ही आरामात तुमचा बिझनेस एक छोट्या सोल प्रॉपरायटरशिपपासून चालू करू शकता. ठीक आहे. त्यानंतर लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप म्हणजे काय, तर ही सुद्धा एक प्रायव्हेट लिमिटेड सारखीच प्रोसेस आहे, पण यामध्ये डॉक्युमेंटेशन कमी असतात, याच्यात जास्त तुम्हाला झंझटगिरी नसते. हे खूप इझी आहे, याच्यातसुद्धा तुम्ही तुमचा बिझनेस रजिस्टर करू शकता. याविषयी आपण स्पेशल एक एक व्हिडिओ आणायचा प्रयत्न करू. सोल प्रॉपरायटरशिप, त्यानंतर पार्टनरशिप, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि लिमिटेड लायबिलिटीज कंपनी, याच्यावर आपण वेगळा एक व्हिडिओ आणू. तर आपण पहिल्यांदा काय बघितलं की बिझनेस स्ट्रक्चर कोणता आहे आपला, हे बघितलं. ठीक आहे. त्यामध्ये आपण काय बघितलं, सोल प्रॉपरायटरशिप, त्यानंतर पार्टनरशिप, त्यानंतर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि लिमिटेड लायबिलिटीज कंपनी. तर ह्या चार गोष्टी बघितल्या. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्या बिझनेसचं स्ट्रक्चर काय, आपण कोणत्या ह्याच्यात रजिस्ट्रेशन करू शकतो हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढच्या भागात येतं पॅन रजिस्ट्रेशन आणि टॅन रजिस्ट्रेशन. आता जर तुम्ही सोल प्रॉपरायटरशिप चालू करत असाल तर तुम्हाला टॅनची गरज नाही आहे, तुम्हाला फक्त पॅनची गरज आहे, PAN, पॅनची गरज आहे, बरोबर. म्हणजे सोल प्रॉपरायटरशिप किंवा तुम्ही जर पार्टनरशिप चालू करत असाल तर तुम्हाला काय फक्त पॅनची गरज आहे, टॅनची गरज नाही. टी, बरोबर, टी टी टॅनची गरज नाही आहे, तुम्हाला फक्त पॅनची गरज आहे, पीची गरज आहे, टीची नाही. ठीक आहे. आणि जर तुम्ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी किंवा लिमिटेड लायबिलिटीज कंपनी चालू करत असाल तर तुम्हाला टॅनची गरज असते. त्यामुळे तुम्हाला अगोदर काय करायचं आहे, तुमच्याकडे पॅन कार्ड काढून घेतलेलं बरं. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पॅन कार्ड अगोदर काढून घेणार त्यावेळेस तुम्ही सोल प्रॉपरायटरशिप किंवा पार्टनरशिप फर्म चालू करू शकतात. आणि त्यासोबत जर तुम्हाला प्रायव्हेट लिमिटेड कंपनी किंवा लिमिटेड लायबिलिटीज कंपनी चालू करायची असेल तर तुमच्याकडे टॅन असणं गरजेचं आहे. आता पॅन कार्डमध्ये तुम्ही टॅन आणि पॅन ह्या दोन गोष्टी माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे काय येतं, बिझनेस नेम. आता जर तुम्ही पार्टनरशिप फर्म चालू करतायत किंवा सोल प्रॉपरायटरशिप चालू करत असाल तर तुम्हाला बिझनेस नाव कोणतंही तुम्ही यूज करू शकता, त्यात काही प्रॉब्लेम नाही. फक्त असं नाही हेमंत प्रायव्हेट लिमिटेड असं तुम्ही करू शकत नाही. तुम्हाला काय करावं लागेल, जसं की आता तुम्ही समजा हे चालू करता हेमंत इंटरप्राइजेस किंवा सचिन इंटरप्राइजेस, कुणाल इंटरप्राइजेस किंवा तुमच्याकडे शंकर इंटरप्राइजेस, अशा पद्धतीच्या कंपनी तुम्ही नाव त्या ठिकाणी फिक्स करू शकतात. पण त्या ठिकाणी तुम्ही असं करू शकत नाही शंकर प्रायव्हेट लिमिटेड. जर तुम्ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला रजिस्ट्रेशन केलं तर तुम्ही तसं लिहू शकता शंकर प्रायव्हेट लिमिटेड, किंवा लायबिलिटीजला केलं तर LLP असं तुम्हाला लिहावं लागतं. अशा पद्धतीने तुमचं नाव सिलेक्ट करावं लागतं. तर तुम्हाला जर समजायचं असेल की तुम्ही एखाद्या कंपनी प्रायव्हेट लिमिटेडमध्ये रजिस्ट्रेशन करताय तर तुम्हाला काय करायचं आहे, ते नाव ऑलरेडी कोणी रजिस्टर केलं आहे का हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. मग ते चेक करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, MCAच्या वेबसाईटवर जायचं आहे. मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स ही एक वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची, त्या ठिकाणी जायचं आणि तुमचं नाव कोणी घेतलं आहे का हे तुम्ही डायरेक्टली चेक करू शकतात. ठीक आहे. त्यानंतर पुढे काय येतं की तुमची जी काही जो काय बिझनेस असेल त्या बिझनेसला तुम्हाला मिनिस्ट्री कॉर्पोरेट अफेअर्सला रजिस्ट्रेशन करायचं आहे. म्हणजे जर तुमचा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल किंवा लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप असेल तर त्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे, तरच तुमचा बिझनेस हा लोकांना दिसेल किंवा तुम्ही रजिस्टर केलेला आहे बिझनेस अशा पद्धतीने ग्राह्य धरलं जातं. MCAची वेबसाईट आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही ती रजिस्ट्रेशन करू शकतात किंवा एखाद्या CAला भेटा, तो CA तुमचं बिझनेसचं रजिस्ट्रेशन करून देईल. ठीक आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला DSC सर्टिफिकेटची गरज असते आणि डीन जे की डायरेक्टर्स असतात कंपनीचे तर त्यांना एक डीन आयडेंटिफिकेशन नंबर दिलेला असतो, तो नंबर तुम्ही भविष्यात ॲज अ फाउंडर म्हणून आहात हे त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी कामात येतं. ठीक आहे. त्यानंतर जर तुमची त्यानंतर काय होतं, रजिस्ट्रेशन ऑन MIDC म्हणजे काय, तुम्हाला रजिस्टर करायचं MIDCला, पण कधी, ज्यावेळेस तुमचा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट असेल तर, म्हणजे तुमचा खूप मोठा बिझनेस आहे, तुम्ही खूप मोठ्या पद्धतीने मॅन्युफॅक्चरिंग करताय एखाद्या प्रोडक्टची, तर त्यावेळेस तुम्हाला ते MIDCवर रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. यासाठी महाराष्ट्र सरकारची जी काही MIDCची वेबसाईट आहे त्यावर जायचं आणि त्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला त्यातनं भरपूर सारे बेनिफिटसुद्धा मिळतात. त्यामुळे MIDCच्या वेबसाईटवर जाऊन तुमचा जो काही मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस असेल तो रजिस्टर करणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे काय करायचं, समजा ठीक आहे आपण मॅन्युफॅक्चरिंग कंपनी नाही आहे पण आपली एक छोटीशी कंपनी आपण स्टार्ट करतो, मग आपल्याला काय करायचं आहे, उद्यमवर रजिस्ट्रेशन करायचं आहे. इवन आपण नॉर्मली MSMEमध्ये जरी रजिस्ट्रेशन करत असलो ना तरी त्यामध्ये काय काय येतं, स्मॉल, मीडियम, म्हणजे मायक्रो, स्मॉल आणि मीडियम ह्या तीन पद्धतीचे ज्या काही कंपन्या असतात त्यांचं रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला काय काय उद्यम रजिस्ट्रेशन .government.in अशा पद्धतीच्या वेबसाईटवर जायचं आणि त्या ठिकाणी तुमचं उद्यमचं रजिस्ट्रेशन करू शकतात. उद्यमचं रजिस्ट्रेशन केल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी एक सर्टिफिकेट भेटेल आणि ते यूज तुम्ही करू शकतात ॲज अ MSME registrar म्हणून. ठीक आहे.
त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स कोणते लागतात, डॉक्युमेंट्स उद्यमी सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते लागतात, तर त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड, जो काही बिझनेस ओनर असेल त्याचा आधार कार्ड असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर त्याच्याकडे पॅन कार्ड असणं गरजेचं आहे, बिझनेस ॲड्रेस प्रूफ असणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी तुम्ही शॉप ॲक्ट यूज करू शकतात किंवा तुमचं लाईट बिल वगैरे असेल ते यूज करू शकतात किंवा तुमची स्वतःची प्रॉपर्टी असेल तुमच्या नावावर तीसुद्धा यूज करू शकतात. त्यानंतर तुमचा बिझनेस कोणत्या ॲक्टिव्हिटीमध्ये काम करतो, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग आहे की सर्व्हिस आहे, हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी डिक्लेअर करणं गरजेचं आहे. तुमच्याकडे एक बेसिक बिझनेस प्लॅनसुद्धा असायला हवा, जेणेकरून तुम्हाला माहिती असेल की आपण काय प्रोड्यूस करतोय, आपण लोकांना काय देतोय आणि त्यामधनं आपण पैसा कशा पद्धतीने कमवतोय. ठीक आहे. आणि सोबतच एक तुमच्याकडे बँक अकाउंट असणं गरजेचं आहे, जे की करंट बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. जे आपण रेग्युलर यूज करतो ते आपलं सेव्हिंग अकाउंट आहे आणि आपल्याला काय करायचं, आपल्याला करंट अकाउंट ओपन करायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून त्या ठिकाणी सगळे बिझनेसचे ट्रान्झॅक्शन त्यामध्ये होतील आणि भविष्यात सगळ्यात फायदा काय असतो, भविष्यात आपल्याला लोनसुद्धा मिळतं. ठीक आहे, तर ह्या गोष्टी आहेत ज्या आपण आता बघितल्या. या पद्धतीने तुम्ही तुमच्या बिझनेसचं रजिस्ट्रेशन करू शकतात. पहिल्यांदा आपण काय बघितलं सगळ्यात अगोदर की आपलं बिझनेसचं स्ट्रक्चर कोणतं आहे, म्हणजे आपल्याला सोल प्रॉपरायटरशिप रजिस्टर करायची आहे, पार्टनरशिप रजिस्टर करायची आहे, प्रायव्हेट लिमिटेड रजिस्टर करायची की लिमिटेड लायबिलिटीज रजिस्टर करायची, हे अगोदर आपल्याला फिक्स करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पॅन कार्ड काढून घ्यायचं आहे. पॅन कार्ड ऑलरेडी असेल तुमच्याकडे आणि समजा जर तुम्ही म्हणजे जर सोल प्रॉपरायटरशिप रजिस्टर करत असाल किंवा पार्टनरशिप रजिस्टर करत असाल तर तुम्ही पॅन कार्डवर सफिशियंट आहे तुमचं. पण जर तुम्ही प्रायव्हेट लिमिटेड किंवा लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप करत असाल तर तुमच्याकडे टॅन सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. Tax deduction and collection account number असतो तो, तर ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते तुम्ही CA कडनं काढून घेऊ शकतात. त्यानंतर आपल्या बिझनेसचं नाव, ज्यावेळेस आपण बिझनेसचं नाव आपण सिलेक्ट करतो त्यावेळेस आपण काय म्हटलं पहिल्यांदा की सोल प्रॉपरायटरशिप आणि पार्टनरशिप जर फर्म आपण तयार करत असू तर त्या ठिकाणी आपल्याला फ्री म्हणजे कोणतंही नाव यूज करू शकतो, फक्त एंटरप्राइजेस आपल्याला लावायचं आहे. Hemant enterprises, Sachin enterprises, Shankar enterprises अशा पद्धतीने तुम्ही कोणतंही नाव यूज करू शकतात. ठीक आहे. हां, त्यानंतर जर तुम्ही तुम्ही जर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी किंवा लिमिटेड लायबिलिटीज पार्टनरशिप कंपनी चालू करत असाल LLP, तर तुम्हाला MCAच्या वेबसाईटवर जायचं आणि त्या ठिकाणी चेक करून घ्यायचं की ते नाव अवेलेबल आहे की नाही. ठीक आहे. त्यानंतर पुढे येतं की आपल्याला काय करायचं, MCAवर रजिस्ट्रेशन करायचं. जसं म्हटलं मी तुम्हाला की जर तुमच्याकडे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल किंवा LLP असेल तर तुम्ही डायरेक्टली MCAच्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करू शकतात. पण तुम्ही स्वतः करण्यापेक्षा तुम्ही CAची मदत घेऊ शकता. ठीक आहे. तर ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्यामध्ये तुम्हाला DSC certificate म्हणजे काय, डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट मिळतो आणि DIN number मिळतो, ते तुम्हाला कामात येतील. म्हणजे जे काही तुम्ही फाउंडर्स असाल, जे काही तुम्ही नवीन बिझनेसमॅन असाल, तुम्ही रजिस्टर करणार तर तुमच्या नावाने ते सर्टिफिकेट मिळेल. ठीक आहे. त्यानंतर जर तुमचं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट असेल तर तुम्हाला MIDCच्या वेबसाईटवर जाऊन तिथनंसुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट डाउनलोड म्हणजे त्या ठिकाणी फॉर्म फिल करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट घ्यायचं आहे की आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करतोय म्हणून. त्यानंतर जर तुमचा छोटा बिझनेस असेल, सोल प्रॉपरायटरशिप किंवा पार्टनरशिप फर्म, तर तुम्ही काय करू शकतात, तुम्ही सिम्पल उद्यमी registration.gov.in government.in या वेबसाईटवर जाऊन तुमचा बिझनेस रजिस्टर करू शकता. हे तुम्ही घरी पण करू शकतात, यूट्यूबवर ऑलरेडी व्हिडिओज आले ते बघा आणि त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. ठीक आहे. किंवा तुम्ही एखाद्याला 100, 200, 300 रुपये देऊन त्या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन करून घेऊ शकतात. त्यानंतर डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात हे महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आधार कार्ड गरजेचं आहे जो की ओनर असेल त्याचा, त्यानंतर पॅन कार्ड महत्त्वाचं आहे, ॲड्रेस प्रूफ महत्त्वाचा आहे आणि त्यानंतर बिझनेस काय काय करतो त्याचा बेसिक प्लॅन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. तर सिम्पल ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या की आपला बिझनेस जर आपल्याला चालू करायचा असेल तर कशा पद्धतीने आपण आपला बिझनेस रजिस्टर करायला पाहिजे. पण तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं होतं की तुम्हाला एक बेस्ट टिप देणार आहे जेणेकरून तुम्ही ॲज अ सुरुवात करत असाल तुम्ही काय करायचं. तर सगळ्यात अगोदर जर तुम्ही तुमचा नवीन बिझनेस चालू करत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त MSMEला रजिस्ट्रेशन करायचं आहे. छोटंसं शॉप असेल तर शॉप ॲक्ट काढून घ्यायचं आहे आणि त्या शॉप ॲक्टचा आणि MSMEचा वापर करून तुम्हाला करंट अकाउंट ओपन करायचा बँकेमध्ये. ज्यावेळेस तुम्ही बँकेत करंट अकाउंट ओपन करणार तर तुमच्या बिझनेसमधनं जो काही पैसा जातोय, म्हणजे तुम्ही समजा कपड्यांचं दुकान जरी असेल तुमचं, तर ज्यावेळेस तुम्ही माल घ्यायला जातात तर तो माल ज्यावेळेस तुम्ही घ्यायला गेलात त्या ठिकाणी तुम्ही 50,000 1 लाख रुपये ज्यावेळेस देतात तर तुम्ही त्या बँकेचा पासबुकवरूनच पैसे द्या. बँकेच्या जो काही बँकचं अकाउंट असेल, तुमचं करंट अकाउंट असेल त्याच्यातनं ट्रान्झॅक्शन करा. त्यानंतर पुढचा व्यक्ती ज्यावेळेस तुम्हाला पैसे देतोय त्यावेळेस तुम्ही त्याच्याकडनं पैसे घेतात ना, तर ते तुम्ही तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये टाका, जे की तुमच्या बिझनेस अकाउंट असेल, करंट अकाउंट असेल, बरोबर. म्हणजे तुमचं कपड्यांचं दुकान आहे त्या नावाने तुम्ही शॉप ॲक्ट काढा किंवा MSMEचं रजिस्ट्रेशन करा आणि त्याच नावाने तुम्ही तुमचं एक बँक अकाउंट ओपन करून घ्या. ते करंट अकाउंट असेल त्याच्यावर तुम्ही ट्रान्झॅक्शन करा, जेणेकरून तुम्ही 6 महिने 1 वर्ष प्रॉपर ट्रान्झॅक्शन केले तर तुम्हाला भविष्यात जाऊन लोनसुद्धा इझिली मिळू शकतो. कारण त्यांना माहिती आहे की ह्या जो काही बँक अकाउंट नंबर आहे याच्यावर दर महिन्याला एवढे एवढे पैसे येत राहतात. म्हणजे जर तुम्ही वर्षाला 5 लाखाचा जर व्यवहार केला, कमीत कमी घेऊयात आपण 5-10, 10 लाख रुपये धरूयात, 10 लाखाचा जर तुम्ही व्यवसाय केला, व्यवहार केला, म्हणजे तुमचे आले गेले आले गेले आले गेले 10 लाखाचा, तर तुम्हाला इझिली त्या ठिकाणी 10 लाखावर 10 लाखापेक्षा बी जास्त कर्ज मिळू शकतं. म्हणजे तुमचं स्टँडर्ड काय त्यानुसार तुम्हाला कर्ज इझिली मिळू शकतं आणि त्याच पैशांचा वापर करून तुम्ही परत तुमचा बिझनेस अजून जास्त पद्धतीने वाढवू शकतात. इझिली तुम्हाला माहिती की बिझनेस जर करायचा असेल तर कर्जाची गरज असते बिझनेस वाढवण्यासाठी, मग त्यावेळेस तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे सुरुवात करताना काय करायचं आहे, तुम्हाला तुमचा जो काही बिझनेस असेल त्याचं MSMEचं रजिस्ट्रेशन आणि शॉप ॲक्टचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. ते तुमच्या आजूबाजूला जे काही आधार अपडेटवाले असतात ना, आधार सेंटर, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही करून घेऊ शकतात. ते कागदपत्र घेऊन जायचे आणि बँकेत करंट अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. त्या करंट अकाउंटवरनंच तुम्ही ट्रान्झॅक्शन करायचे आहेत. जेवढे जास्त ट्रान्झॅक्शन त्याच्यावरनं होतील, फक्त बिझनेसचे ट्रान्झॅक्शन करायचे आहेत, पर्सनल ट्रान्झॅक्शन करायचे नाही. बिझनेसचे ट्रान्झॅक्शन ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी करणार त्यावेळेस तुमच्या ट्रान्झॅक्शनचा फायदा होऊन तुम्हाला भविष्यात त्या अकाउंट्सवर तुम्हाला लोन मिळू शकतो आणि त्या लोनचा वापर करून तुम्ही तुमचा बिझनेस अजून जास्त ग्रो करू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी समजल्या आहेत. जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि त्याचबरोबर आपला आजचा जो काही व्हिडिओ चालू आहे त्याला लाईक करायचा आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑलरेडी आपल्या यूट्यूबवर भरपूर व्हिडिओज आले आहेत ते सुद्धा बघायला विसरायचं नाही. धन्यवाद.